हे नेनसी गुह्य ज्ञान, प्राणात दारुण आग्रह करीसी.
एवढंच नाहीये भरता, तू हे नेनसी गुहे ज्ञान, हे तुला माहीतच नाही. आणि माहीत नसल्यामुळे गोळ होतो ना, आणि माहीत नसल्यामुळेच महाराज नाराज होते, जाऊ दे चांगलं नाही होतंय बरं का, असं होतंय होतंय, गैरसमज होतोय. हा तसं कारण वाल्मिक ऋषीला सांगितलं भरता, राम आणि लक्ष्मण अवताराला आले, हे अवतारी पुरुष आहेत, तू भाऊ समजू नको, हे राज्यावर बसणारे समजू नको, यांना राज्याचा लोभ आहे समजू नको. भरता आणखी पुढे जाऊन सांगतो, कारण राम आणि लक्ष्मण राज्यावर राम बसायला विघ्न होण्याचं कारण काय? कारण एकच आहे, ज्या सत्पुरुषाच्या हाताने मुक्तता होणार आहे. आणि ते गबसत होय, त्याने तर येऊन विघ्न केलं, कुणी केलं? गावात कुणा संगतीनं आलं? लय अवघड आहे ना. आविदेतल्या लोक संघ नाही बरं का आलं गावात विघ्न, जे बाहेरून राईस प्लेट मागविलं होतं त्याच्यामध्ये आलं,
पार्सल.
पार्सल आलेलं होतं. आणि हे विघ्न कारण त्याच्यामुळे आलं का आलं तर देवाला कारण चिंता लागली होती म्हणून देवानं विघ्न लावलं. आता देव सांगायला माझ्याकडे टाइम नाही. उपदेव कसले आहेत, कारण बाकीचे पुण्यवान देव कसे आहेत, त्याच्यापेक्षा वेगळे देव कसे आहेत. देव चार प्रकारचे आहेत आणि यांची सगळी बेरीज 33 कोटी देव हिंदू धर्मामध्ये मानलेले आहेत बरं का. बरेच लोकांचं इकडचं तिकडं तिकडचं इकडं फरांग लावायला लागले, ते काही नाहीये, नास्तिक देव वेगळे. हो, कारण देव मागणारे खायला मागणारे आहेत का देव? मला सांगा, जे देव ज्याला ज्या बोकड्याला स्वतःची बहीण तिसऱ्या दिवशी कळत नाही आणि हे जर देवाला खायला लागत असेल तर यांना देव तरी कुणी नाव दिले मलाही कळा नाही, अवघड गोष्ट झाली. असं कारण त्या ठिकाणी भ्रम झालेला भरताचा सांगून काढू लागले.
अनागत गुह्य ज्ञान सत्यमानी माझे वचन, आग्रह सांडोनी आपण करावे गमन अयोध्ये.
आग्रह सांडोनी आपण करावे गमन अविधेसी भरता. मी बोलतोय ते कारण अनागत भाष्यमध्ये ब्रह्म आहे हे जाण, आणि हे जाणून बरं का, हो जाणून या शरणालो, जाणून कार्य करणं वेगळं, न कळता कार्य करणं वेगळं बरं का, आणि अपवाद कार्य घडणं वेगळं. आता त्रिपुटीवर व्यवहार चाललाय सगळा बरं का महाराज. हो, अध्याचा व्यवहार कशात आहे? सगळा त्रिपुटीवर चाललेला आहे. आणि हे कार्य करीत असताना तू असं जाण की कारण राम अवतारी आहे, सीता आदिमाया शक्ती आहे, आणि रावणाला मारायला कारण फक्त हेच आहे. तो एवढं रामायण सांगायला माझ्याकडे वेळ नाही भरता, असं जाण आणि लवकर रामाचे पाय धर आणि निघना विद्या कर चला.
देव कार्यार्थ लागी जाण, श्रीराम सीता लक्ष्मण वनी ठेवणी आपण करावे गमन अयोध्येसी.
कोणत्या अर्था? देव कार्यार्था बरं का. राम लक्ष्मण आणि सीता वनात ठेव आणि यांना वनात ठेवून तू कारण अयोध्येकडे निघायचं काम कर. तुझ्या वाटेला राज्य आले, कर्म वाटेला आले ते करीतच जा.